मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 7 डिसेंबर रोजी Hingoli औंढा रस्त्यावरील दिग्रस फाटा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची सभा होणार असून या सभेसाठी येणाऱ्या बांधवांसाठी तब्बल 31 क्विंटल पुरी ठेचा तयार करण्याचे काम लाखकर ग्रामस्थांनी सुरू केले आहे.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम उतार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है।
औंढा नागनाथ तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन जरांगे पाटील यांच्या सभेसाठी 31 क्विंटल पुरी ठेचा वाटण्याचा निर्णय घेतला होता. या अनुषंगाने गावातील शेकडो महिला पुरुषांनी पुरी ठेचा तयार करण्याचे काम हाती घेतले आहे. यासाठी 31 क्विंटल आटा, 10 क्विंटल तेल, 4 क्विंटल मिरची, 1 क्विंटल लसूण, 50 किलो जिरे असे साहित्य वापरण्यात आले आहे. 2 दिवसांपासून संपूर्ण गाव एकत्रित येऊन यासाठी मेहनत घेत आहेत. बुधवारी पुरी ठेच्याचे पॅकेट तयार करून रात्री सभास्थळी नेऊन ठेवण्यात येणार असून त्यानंतर गुरुवारी या ठिकाणी अन्नछत्र लावून या अल्पोपहाराचे वाटप केले जाणार आहे. लाखकरांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे संपूर्ण अन्नछत्राचा कार्यक्रम पार पडत असून सभास्थळी एकूण 300 क्विंटलचे अन्नछत्र ठेवण्यात आले आहे. प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.